श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर आपल्याला दोन गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, तरच ही पूजा पूर्ण होईल, अन्यथा आपली जी पूजा आहे तर ती अपूर्ण राहील आणि आपल्याला या पूजेचे कोणतेही फळ मिळणार नाही. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायलाच हव्यात, तरच ही वटसावित्रीची पूजा, वटसावित्रीचे व्रत हे पूर्णत्वाला जाईल, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि मैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही जी महत्त्वपूर्ण माहिती आहे तर ती मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वटपौर्णिमा जी आहे तर ती एकवीस जूनला आलेली आहे आणि ही वटपौर्णिमा जी आहे तर त्याची पूजा आपण जेव्हा करत असतो तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे वडाच्या झाडाची पूजा करणे. या दिवशी आपण पतीचे औक्षणसुद्धा करायचे असते, त्याप्रमाणेच उपवास करायचा असतो आणि वडाच्या झाडाची पूजा करायची असते. धार्मिक मान्यतेनुसार वटसावित्रीचे व्रत केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते, पतीच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच आपल्याला संतान सुखसुद्धा मिळते. संतान प्राप्तीसाठी सुद्धा हे जे व्रत आहे तर ते केले जाते. हे व्रत जे आहे तर यामध्ये उपवास जो आहे तर तो वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर सोडला जातो. त्याप्रमाणेच अजून अशा दोन गोष्टी आहेत ज्या आपल्याला या पूजेनंतर करायच्या असतात. त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे वडाच्या झाडाची तुम्ही पूजा केल्यानंतर म्हणजे वडाच्या झाडाची पूजा करायची, त्यानंतर वडाच्या झाडाला आपण सुतधाग्याने सुतवायचे, वडाच्या झाडाची ओटी भरायची आणि यानंतर आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्यापैकी पहिली जी गोष्ट आहे तर ती म्हणजे कोणती, तर आपल्याला वटसावित्रीची कथा जी आहे तर ती आवर्जून या दिवशी वाचायची आहे. वटसावित्रीची कथा वाचायची आहे, वाचणे शक्य नसेल तर तुम्हाला ती ऐकायची आहे. तुम्ही जर घरच्या घरी पूजा करणार असाल तर तुम्ही ती कथा वाचायची आहे, परंतु बाहेर जाऊन तुम्ही बऱ्याच जणी एकत्रित पूजा करणार असाल तर एका महिलेने ही कथा वाचायची आहे आणि इतरांनी ती ऐकली तरीसुद्धा चालेल, परंतु वटसावित्रीची कथा ऐकल्याशिवाय हे जे व्रत आहे तर ते पूर्ण मानले जात नाही. त्यामुळे तुम्हाला वटसावित्रीची कथा जी आहे तर ती आवर्जून ऐकायचीच आहे. आणि यानंतर दुसरी गोष्ट आहे जी आपल्याला करायचीच आहे ती म्हणजे वटसावित्रीची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला पाच सुवासिनींची ओटी भरायची आहे आणि ही जी ओटी आहे तर ती आपल्याला आंबा आणि गहू जे आहेत तर या दोनच साहित्याने भरायची आहे. इतर वेळेला बघा आपण जेव्हा ओटी भरतो तर तेव्हा ब्लाऊज पीस, नारळ, त्यानंतर गहू, खारीक, खोबऱ्याची वाटी, बदाम तर अशा वस्तूंनी ही ओटी भरत असतो. परंतु वटसावित्रीची जेव्हा आपण सुवासिनींची ओटी भरतो तर तेव्हा गहू आणि आंब्याने ही ओटी भरली जाते आणि एकमेकींना आशीर्वाद दिला जातो. आशीर्वाद जेव्हा आपण देतो तर तेव्हा एकमेकींना जन्मसावित्री हो तर असा आशीर्वाद दिला जातो. तर या दोन गोष्टी केल्यानंतर तुम्हाला उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो. सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकू शकता आणि यानंतर स्नान करून तुमची देवपूजा वगैरे करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे. पौर्णिमासुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढू शकता, उंबरट्याला हळदीचं लेपन करू शकता आणि यानंतर तुम्हाला तुमच्या पतीचं औक्षण करायचं आहे. यानंतर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करायची आहे आणि ही पूजा केल्यानंतर तुम्ही कथा वगैरे ऐकल्यानंतर सुवासिनींची ओटी भरल्यानंतर आता किती सुवासिनींची ओटी भरावी तर कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त तुम्ही सात, अकरा किंवा तुम्हाला जेवढ्या जणींची भरणे शक्य असेल तर तेवढ्या जणींची ओटी तुम्ही भरू शकता. आणि आपण जर घरच्या घरी जर पूजा केली तर ओटीचं जे साहित्य आहे म्हणजे वडाच्या झाडाची आपण जी ओटी भरलेली आहे तर त्याचं जे साहित्य आहे तर त्याचं मग काय करावं हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. तर आपल्याला काय करायचं आहे तर हे जे साहित्य आहे तर ते तुम्ही एखाद्या सुवासिनी स्त्रीला देऊ शकता. म्हणजे वडाच्या झाडाची पूजा करा, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही पूजा करा आणि घरच्या घरी जेव्हा आपण ही पूजा करतो तर तेव्हा तुम्ही वडाचं जे चित्र आहे त्याची पूजा करा. वडाची जी फांदी आहे तर त्याची पूजा चुकूनही करू नका. निसर्गाचा समतोल जो आहे तर तो राखला गेला पाहिजे, त्यामुळे वडाच्या फांद्या या दिवशी चुकूनही तोडू नका आणि धर्मशास्त्राला सुद्धा फांदीची पूजा करणे मान्य नाही, त्यामुळे वडाच्या झाडाचं चित्र काढा, त्याची तुम्ही घरच्या घरी पूजा करा जर तुम्हाला बाहेर जाणे शक्यच नसेल तर. आणि मग हे जे ओटीचं साहित्य आहे तर तुम्ही ही पूजा झाल्यानंतर तासाभराने किंवा त्या दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी एखाद्या सौभाग्यवतीला, तुमची एखादी मैत्रीण असेल, शेजारी असेल, नातेवाईक असेल तर तिला घरी बोलवा, तिला तुम्ही हळदी कुंकू लावा आणि हे जे सर्व साहित्य आहे तर तुम्ही तिला देऊ शकता. किंवा मग यामध्ये आपण जे धान्य वापरलेलं असतं जसं की गहू तर ते तुम्ही पक्ष्यांना सुद्धा खायला घालू शकता. किंवा हे सर्व साहित्य जे आहे तर ते तुम्ही दान स्वरूपात एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये जरी दिलं तरीसुद्धा चालेल.